सोलापूर पुणे महामार्गावर चंदननगर लांबोटी गावाजवळ भरधाव खासगी ट्रॅव्हल्स बसची ट्रकला पाठीमागून जोरदार धडक, सहा प्रवासी गंभीर तर चार प्रवासी किरकोळ जखमी. दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर लांबोटी गावाजवळ असणाऱ्या चंदननगरजवळ मुंबईवरून हैदराबाद येथे जात असताना एका भरधाव खासगी ट्रॅव्हल्स बस क्रमांक ए आर अकरा ए बारा झिरो झिरोने एका मालवाहक ट्रक क्रमांक पी बी झिरो दोन ई एम शहाण्णव तेहतीसला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात ट्रॅव्हल्स बसमधील सहा प्रवासी गंभीर तर चार प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सदर जखमींना सावळेश्वर टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर लखन राजमाणे आणि रुग्णवाहिका चालक श्री अमर जाधव यांनी भुंगा फाईट ॲम्ब्युलन्स मोहोळ यांनी सावळेश्वर टोलनाका येथील गस्ती पथकाच्या मदतीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच सावळेश्वर टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, पाकणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री काटेसाहेब पी एस आय आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी जखमींना उपचारासाठी पाठवण्यास मदत केली. सावळेश्वर टोलनाका येथील गस्ती पथक प्रमुख श्री उमेश भोसले यांनी रस्त्यावर असणारी दोन्ही अपघातग्रस्त वाहने, ट्रक आणि खासगी ट्रॅव्हल्स बस सावळेश्वर टोलनाका येथील क्रेनच्या मदतीने तातडीने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली असून सदर अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री आदलिंगे साहेब आणि श्री सर्जेराव साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री उमेश भोसले साहेब यांनी दिली आहे.